नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बाग छाटून आपल्या सहावा दिवस आहे. मित्रांनो, आपल्याला चुना मोरचूद हा स्प्रे घ्यायचा आहे. मित्रांनो, का घ्यायचा आहे तर डावणे असेल, krpa यासाठी चांगल्या पद्धतीत काम करते व मित्रांनो, काडीवरती एक लेअर बनवून झाडाची रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्याचे काम हे करत असते. व मित्रांनो, आज आपल्याला लिक्विड पण सोडायचे आहे. तर कोणते लिक्विड सोडायचे आहे मित्रांनो? K forty four. K forty four हे मान्सून कंपनीचे येते. मित्रांनो, हे कशावरती काम करते? हे पिकामध्ये पोटॅशची कमतरता भरते आणि ती दुरुस्त करण्याचे काम करत असते. व मित्रांनो, हे घड जिरण्यापासून वाचवण्याचे व त्याला मजबूत करण्याचे काम करत असते. व मित्रांनो, त्यामध्ये अजून आपल्याला झिरो बावन्न चौतीस घ्यायचे आहे. मित्रांनो, याच्यामध्ये फॉस्फरस उच्चतम सामग्री असल्यामुळे ही मूळ प्रणाली मजबूत करण्याचे काम करते. व मित्रांनो, आपल्याला हे फ्लावरिंग काळामध्ये फुलारा अवस्थेत मजबूती देण्याचे काम करेल. व मित्रांनो, हे झाडामध्ये फॉस्फरस आणि पोटॅशियमची उच्चतम सामग्री प्रदान करते. मित्रांनो, पोटॅश आणि फॉस्फरसची झाडाला कायम गरज असते, त्यामुळे हे ती गरज भागवण्याचे काम करताना आपल्याला दिसून येईल. व मित्रांनो, याच्यामध्ये अजून आपल्याला ह्युमिक घ्यायचे आहे. ह्युमिक हे सफेद मुळी फोडण्याचे काम करेल. व मित्रांनो, आपण याचे प्रमाण जाणून घेऊया. मित्रांनो, आपल्याला फवारण्यासाठी चुना मोरचूदचे प्रमाण हे चुन्याचे चारशे ग्रॅम व मोरचूदचे पाचशे ग्रॅम घ्यायचे आहे दोनशे लिटर पाण्यासाठी. व मित्रांनो, आज आपण ड्रीपद्वारे जे लिक्विड देणार आहे त्याचे प्रमाण जाणून घेऊया. ह्युमिक आपल्याला एकरी दोन किलो सोडायचे आहे व झिरो बावन्न चौतीस हे पाच किलो सोडायचे आहे व के फोर्टी फोर हे एक लिटर एकरी सोडायचे आहे. व मित्रांनो, याची किंमत आपण जाणून घेऊया. ह्युमिकची एक किलोची चारशे रुपयापर्यंत बघावयास मिळते व झिरो बावन्न चौतीसची एक किलोची दोनशे रुपयापर्यंत बघावयास मिळते व के फोर्टी फोर एक लिटरमध्ये आपल्याला सातशे रुपयापर्यंत बघावयास मिळेल. नमस्कार मित्रांनो, अशीच द्राक्ष बागाची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.